नमस्कार, ज्योतिष रेसिपी 15मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण paneer chi bhaji बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहू. येथे मी 180 ग्राम पनीर घेतलेले आहे. 4-5 मीडियम आकाराचे कांदे मोठे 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 कट करून घेतलेले आहेत. एक टोमॅटो घेतला आहे, एक वाटी वाटाणे घेतले आहे, एक चमचा कसुरी मेथी घेतली, 2 कुड्या लसूण घेतलेल्या आहेत, 3-4 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, एक चमचा घरी बनवलेला येसूर घेतलेला आहे व एक छोटा तुकडा अद्रक घेतलेला आहे. खडा मसाला घेतलेला आहे, त्यामध्ये तेजपत्ता, मिरे, लवंग, दालचिनी घेतली आहे, हळद, गरम मसाला, काश्मीरी लाल पावडर, मिरची पावडर, जिरे, मोहरी. तर पनीरला आपण भाजी बनवायच्या अगोदर 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा हळद हे मसाले पनीरच्या पीसला चांगले लावून घ्यायचे. गॅस पेटवून कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये तेल घालून घ्यायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये मोठा मोठा कट करून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आणि कांद्याला चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. हलकासा ब्राऊन कलर आला तरीही चालतो. कांदा थोडासा परतत आला की त्यामध्ये लसूण घालून घ्यायचा. लसूण, हिरवी मिरची आणि कट केलेले अद्रक त्यामध्ये घालून घ्यायचे आणि तेही चांगले हलवत हलवत परतून घ्यायचे. हे साहित्य चांगले परतत आहे तोपर्यंत दुसऱ्या साईडला पाणी गरम करायला ठेवून त्यामध्ये वाटाणे उकडून घ्यायचे.
यामध्येच लगेच एक टोमॅटो कट करून घालून घ्यायचा आणि टोमॅटोही चांगला मऊ शिजेपर्यंत परतून घ्यायचा. वाटाणा शिजला आहे का ते चेक करायचे. वाटाणा शिजला की गॅस बंद करून घ्यायचा आणि वाटाणा काढून पाण्यातील वाटाणा काढून घ्यायचा. कांदाही चांगला परतलेला आहे. कांदा, टोमॅटो, लसूण हे साहित्य परतल्याच्या नंतर मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे आणि मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे. ज्या कढईमध्ये कांदा परतला आहे त्याच कढईमध्ये तेल घालून घ्यायचे. जिरे मोहरीची फोडणी करून घ्यायची. आणि त्यामध्येच खडा मसाला घालून घ्यायचा. आणि बनवलेली ग्रेव्ही त्यामध्ये घालून घ्यायची. ही ग्रेव्ही हलवत हलवत चांगली परतून घ्यायची. चांगली शिजली पाहिजे. हलवत हलवत चांगली परतून घ्यायची. खाली कढईला लागू द्यायची नाही. यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, आणि 1 चमचा हळद घालून घ्यायची आणि चांगले मिक्स करून त्यावरती झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. दुसऱ्या साईडचा गॅस पेटवून त्यावरती ही ग्रेव्ही कमी गॅसवर शिजवायला ठेवायची. तोपर्यंत एक साईडला तवा ठेवून त्यामुळे वरती तेल घालून तवा चांगला गरम होऊ द्यायचा. मग त्यावरती तेल घालून आपण जे मसाला लावून ठेवलेले पनीरचे पीस होते ते या तव्यावरती फ्राय करून घ्यायचे. पनीर फ्राय करून घेतल्याच्या नंतर पाणी गरम करून घेऊन त्या एका बाउलमध्ये गरम पाण्यात घालून घ्यायचे. आता आपली ग्रेव्ही ही चांगली शिजलेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आणि येसूर घालून घ्यायचा. आणि लगेचच उकडून घेतलेले मटरही त्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचे. व ज्या पाण्यामध्ये आपण पनीर भिजत ठेवले होते तेच गरम पाणी या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे. व लगेच पनीर घालून घ्यायचे.
5 मिनिट झाकण ठेवून भाजी चांगली शिजू द्यायची. 5 मिनिटांच्या नंतर झाकण काढून त्यामध्ये कसुरी मेथी घालून घ्यायची व हलवून परत एकदा त्यावरती झाकण ठेवून भाजी 10 मिनिट शिजू द्यायची. 10 मिनिटांनी झाकण काढून पाहायचे. आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही पनीरच्या भाजीची रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.